Geo Marathi, ते धडक ते धडक.
ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे one B H K flat केवळ पंधरा पॉईंट नव्याण्णव लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, ऐंशी टक्के लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. अल्प व्याजदरात त्वरित गोल्ड लोन मिळवण्यासाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. एस एस मोबाईलचे फाउंडर आणि चेअरमन सिद्धार्थ शहा यांचा वाढदिवस विट्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. विट्यातील एस एस कम्युनिकेशनचे मालक माणिकराज देशमुख यांनी सिद्धार्थ शहा यांना अनोख्या शुभेच्छा दिल्या आहेत. शहा यांच्या वाढदिवसानिमित्त मुकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून शाळेला उपयोगी वस्तू भेट देखील दिल्या आहेत. एस एस कम्युनिकेशनच्या सामाजिक कार्याचे परिसरातून भरभरून कौतुक सुरू झालंय.
हीच मुची प्रार्थना, हेच मुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
आमचे जे एस एस मोबाईलचे फाउंडर आहेत आणि एस एस मोबाईलचे आमचे चेअरमन आहेत, त्यांच्या बड्डे वाढदिवसानिमित्त म वाढदिवसाचं औचित्य साधून आज आम्ही या आपल्या शाळेमध्ये थोडीशी आमच्याकडून शाळेसाठी एक सेवा म्हणून आम्ही आज इथे काही खाऊचं वाटप करत आहे. त्यानंतर मुलांसाठी नाश्त्यासाठी आम्ही थोडंसं धान्य स्वरूपामध्ये शिधा देतो आहे. त्यानंतर मुलींच्या हॉस्टेलमध्ये आम्हाला सांगितलं की फॅनची आवश्यकता आहे, तर आम्ही तिथे एक फॅनची उपलब्धता करून देतो आहे. आणि सर्व मुलांसाठी वह्या आणि पेन्सिल आणि पेन हे यांची गरज होती, तर ते आम्ही त्यानिमित्तानं आज इथे आम्ही हे उपलब्ध करून देतो आहे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sunny sir. Happy birthday to you. प्रिय सनी सर, आपणाला विटा ब्रांच कडून वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक राज्यातील एकशे वीस पेक्षा जास्त शहरापर्यंत तीनशेहून अधिक शाखांच्या माध्यमातून विस्तारलेली आणि भारतातील पाचवी सर्वात जास्त मोबाईल विकणारी कंपनी एस एस मोबाईलचे फाउंडर आणि चेअरमन सिद्धार्थ शहा यांचा आज शुक्रवार तेरा सप्टेंबर रोजी वाढदिवस. त्यानुसार विट्यातील एस एस कम्युनिकेशनचे मालक आणि सिद्धार्थ शहा यांचे सहकारी माणिकराज देशमुख यांनी सिद्धार्थ शहा यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवून शहा यांना अनोख्या शुभेच्छा दिल्या. विट्यातील मूकबधीर शाळेत विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून तसेच शाळेला आवश्यक असणाऱ्या भेटवस्तू देऊन माणिकराज देशमुख यांनी सिद्धार्थ शहा यांचा वाढदिवस विट्यात मोठ्या उत्साहात साजरा केला. दोन हजार तीन पासून सुरू असलेला एस एस कम्युनिकेशनचा हा विस्तार आता जवळजवळ महाराष्ट्र, गोवा, कर्नाटकात विस्तारलेला असून आगामी काळात भारतभर विस्तारण्यासाठी एस एस कम्युनिकेशनची टीम सातत्याने काम करत आहे. S S mobile, the mobile space, mobile एक्सचेंजवाला, S S finance services हे एस एस कम्युनिकेशनचे ब्रँड्स सध्या मोबाईल क्षेत्रात आपला दबदबा निर्माण करून आहेत. आपल्या कष्ट, चिकाटी आणि मेहनतीच्या जीवावर सिद्धार्थ शहा यांनी मोबाईल क्षेत्रात घवघवीत यश मिळवले असून एस एस कम्युनिकेशनच्या या उल्लेखनीय कामगिरीची इंटरनॅशनल मॅगझिन फोर्ब्सने देखील आंतरराष्ट्रीय स्तरावर दखल घेतली आहे. त्यामुळे मोबाईल क्षेत्रात दैदिप्यमान कामगिरी करून यशाच्या शिखरावर पोहोचलेल्या सिद्धार्थ शहा यांचा एस एस कम्युनिकेशनच्या माध्यमातून महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक राज्यात वाढदिवस साजरा होत असताना विट्यात देखील माणिकराज देशमुख यांनी सामाजिक उपक्रम राबवत सिद्धार्थ शहा यांना वाढदिनी भरभरून शुभेच्छा दिल्या.
अ, नमस्कार, मी माणिकराज देशमुख. अ, आमचे एस एस मोबाईलचे फाउंडर आणि चेअरमन श्री अ, सिद्धार्थ शहा सर, आपणा सर्व विटा टीमकडून मी आपणास वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा अ, देतोय. ठीक आहे. त्यानंतर अ, आम्ही आज अ, सनी सरांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही शाळेमध्ये अ, वह्या आणि पुस्तकं, त्याचबरोबर त्यांना लागणारे जे महिन्यासाठी जेवणाचे जे साहित्य आहे आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू, फॅन वगैरे जे आहेत ते आज अ, आम्ही शाळेला अ, वाढदिवसानिमित्त देत आहोत. तरी अ, ही एक छोटीशी भेट आहे सनी सरांच्या वाढदिवसानिमित्त. अ, त्याचबरोबर अ, मी या अ, वाढदिवसाच्या निमित्ताने अजून एक गोष्ट अनाऊन्स करतो की आयफोन सिक्स्टीन आपल्या विटा आणि खानापूर तालुक्यातील सर्व ग्राहकांना माझी अ, नम्र विनंती आहे की आयफोन सिक्स्टीन लॉन्च झालेला आहे, तर त्याचे जे प्री बुकिंग करतील त्यांना आमच्या सरांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या विटा ब्रांचकडून एक खास ऑफर मिळणार आहे. तरी याचा सर्व ग्राहकांनी जरूर फायदा घ्यावा ही सर्वांना विनंती.
Geo Marathi, ते धडक ते धडक.